तर माझ्यासोबत वृत्तपत्र शहरातला क्षेत्रातला असा एक व्यक्तिमत्व आहे की लिहाले बेधडक, बोलायले बेधडक असे आमच्या अकोल्याचे प्रकाश पोरे सर. सर, या या टाइमला या ठिकाणी नागपूरला अधिवेशन भराचा नियम झाला की नाही, हे म्हणे महिनाभर चालणार आणि हे सात दिवसातच तो उलंगवाली होऊन राहिली होती. काय विदर्भाचे प्रश्न या ठिकाणी जत्रेचा कार्यक्रम आयोजित केला का बाबा ना सात दिवसासाठी?
मग आता जेव्हा तुम्ही तुम्हाला स्वतःला समजलं की यानं जत्रेचा कार्यक्रम केला, मग त्याच्यानंतर आपल्या त्याच्यामध्ये काही प्रश्न विचारायचं हेच नाही. आपण याच्यातला बोध हा घेतला पाहिजे की हे जे आहेत हे आपल्या वरा विदर्भातल्या लोकांना समजून राहिले भैताळ.
हा, चिवत्या बनून राहिले.
आलं लक्षात? आणि हे बिलकुल आपल्याला त्या पद्धतीने चुत्या बनवून राहिले.
हा,
हे जर यायले लाईनवर आणण्याचं असलं ना, तर एकच आहे की यायले आपल्याला रुग्ण आणण्यानं हिसका दाखवा लागते, त्याशिवाय जमत नाही.
असं आहे का? तर मला एक गोष्ट सांगा, आता या टाइमला निवडणुका झाल्या, राजे विरोधी पक्षाला एबल असं संख्याबळ बी नाही ना, तर विरोधी पक्षाची येणाऱ्या कालखंडात कशी भूमिका असायला पाहिजे? एकनाथ धरण बराबर जिंदा कार्यक्रम होणार सारा.
नाही, तसं नाही आहे. एक लक्षात घ्या, ही आता जी काही निवडणूक झाली ती निवडणूक तर तुम्हाला माहित आहे की यानं हे मशीनची कशी निवडणूक झाली.
हा,
तुम्हाला असं वाटतंय का स्वतःला? मी आतापर्यंत हजार इथं उभ्या असलेला प्रत्येकाला विचारा तुम्ही की हे जे लोक निवडून आले हे खरोखर जनमतानं निवडून आलेले आहेत की ईव्हीएमच्या जादून निवडून आले? आलं लक्षात? मी तर कमीत कमी हजार एक लोकांना विचारले, त्यापैकी नऊशे नव्याण्णव लोकांनी मला सांगितले की नाही नाही साहेब गडबड आहेत म्हणते.
हम्म,
पण आता हे झालेलं आहे, आता तो विषय वेगळा आहे.
हम्म,
पण हे सगळा प्रश्न कोण उचलायला पाहिजे? हा उचलायला पाहिजे विरोधी पक्षानं.
हम्म,
आता ते विरोधी पक्षवाले इथे गांगरून गेलेले आहेत, त्याला सुधरूनच नाही राहिलं, काय करावं?
हा,
तर त्याच्यामुळे विषय कसा आहे माहिती आहे का की काही दिवस वाट पाहावं लागेल.
हम्म,
हे जर एक लक्षात घ्या, सध्याच्या घडीले आपल्या देशाची, आपल्या विदर्भाची किंवा देशाची जी हालत झाली आहे की नाही, याले जबाबदार सगळ्यात जास्ती कोण आहे? हे भाजपवाले आहेतच बदमाश, त्याबद्दल वाद नाही. ते तर म्हणजे त्याले कसं आहे की म्हणजे म्हणजे काम तर त्याले हम दो हमारे दो याच्यात आहेत.
हा,
परंतु ह्या सगळ्या गोष्टीले जबाबदार खरे कोण आहेत माहिती आहे काय?
हम्म, हम्म,
हे विरोधी पक्ष आले. म्हणजे विरोधी पक्ष जर सक्षम नसला तर काय होऊ शकते हे आता उदाहरण चालू आहे सध्याच्या घडीला.
हम्म,
म्हणजे देशाच्या दुर्दशेला भाजप तर नंबर एक जबाबदार आहे. मागच्या दहा वर्षात त्यांना जो काय आपला सत्यानाश करायचा तो सत्यानाश केला. पण त्याचबरोबर काँग्रेसमध्ये जे लोक नेते आहेत की नाही ते अजूनही सुधारले नाही.
हम्म, हम्म,
त्यांना आता यावेळेस तिकीट वाटप करताना तुम्हाला काय वाटते, त्यांना लय अक्कल हुशारीनं तिकीट वाटले काय? त्यांना अशा भैताळ भैताळ लोकांना तिकीट देऊन टाकले. आणि हे काँग्रेस भाजपवाले तुम्हाला माहित आहे ना, ते twenty four by seven by three sixty five days election मोडच असते जायचा, जेव्हा पाहते इलेक्शन मोड बनत असतात.
हो, हम्म,
अलग लक्षात. आणि हे भैताळ यायला काय वाटते, हे बोकडी जे भाजपवाले लोक भाजपवरून नाराज आहेत की मग जातील कुठे, भोकडी येतीलच आपल्याकडे.
हो,
याच्या हे याच्या भरोशात बसेल राहतात काँग्रेसवाले.
हो ना, हम्म,
त्याला समजतच नाही की हे साहाचे सगळ्या बारा गावचं पाणी पेल लोक बसेल आहेत म्हणून.
हो ना,
इथं त्यांच्या मागे आर एस एसचं कॅडर आहे, अलग लक्षात, भाजपच्या जवळ.
हा,
या काँग्रेसवाल्या भैताळ्याजवळ आहे काय? याच्या जवळ पहिले होती ते सेवादल, सेवादल यायनं मोडून टाकलं.
हो. हो.
यायच्याकडे एकही कार्यकर्ता नाही, यायच्याकडे फक्त नेतेच नेते आहेत सध्या जमा.
हो.
आणि ते नेते कसे आहेत, त्याला असं त्याला काय वाटतं माहिती आहे का की साहायचं जितकं जमते तितकं जमून घ्या. अरे पैसे घेऊन तितकं वाटले यायनं यावेळेला पैसे घेऊन, मग ते होणार काय?
हा.
त्याच्यामुळे जे निवडून आले आहेत की नाही ते त्याच्यामध्ये चार पाच गेम आहेत, एक गेम नाही.
हम्म. हा.
एक लक्षात घ्या, याच्यामध्ये त्यानं मतं कमी केले, आलं लक्षात.
हा.
त्याच्यानंतर मती नवीन वाढवले, बाहेर राज्यातले लोक आणून त्याला मतदार बनवलं, लाडक्या बहिणीला पटवलं, त्याच्यानंतर पैसे वाटले, दारू वाटली, हे तर आहेत.
हा. हा. हम्म. हो ना.
पण त्याचबरोबर ती ईव्हीएमचे गेम केले.
हम्म.
म्हणजे चारही पाचही गोष्टी केल्या. म्हणजे त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटते की हे जे दोनशे बत्तीस आले हे शक्य आहे का?
हम्म.
हे बिलकुल शक्य नव्हतं, पण हे झालं ना. याने यायनं अक्कल हुशारी
गोट गोट अशी आहे, गोट अशी आहे, तुम्ही जे ज्या बोलून आले, एक दक्षिण करार झाला, पृथ्वीराज बाबाराजे उभाच गेला ना माणूस.
हम्म.
संगमनेर आठ टर्मचे आमदार असणारे बाळासाहेब थोरातचा किल्ला म्हणजे एक अमोल खताळ नावाच्या माणसाने एका गोईत पाडला.
असं आहे,
तिवशातून यशोमती पडल्या, अचलपुरातून बच्चूभाऊ पडले, सावनेरातून सुनील केदार पडले. एवढ्या ह्या निवडणुका झाल्या. आज तुम्ही जे म्हणता की नेताच राहिला नाही,
त्याईनं त्याईनं काय केलं आहे माहित आहे काय? त्याईनं टिपून मारलं.
हा.
काय आहे माहित आहे काय की त्याला माहित आहे की सहायता या हाऊसमध्ये टापर टापर करणारे लोक कोण आहेत, आपल्या विरोधात जाणार कोण आहे.
हा.
त्याईले बिलकुल गेम करून गेम वाजवला ना त्याचा की सहाय्य हे नसले की मग बस आमचंच राज्य आहे, आमचंच राज्य आहे.
हा. हम्म.
तर ते त्याच्यात यशस्वी ठरले.
हम्म.
तुम्ही एक लक्षात घ्या की असं म्हणतात ना की everything is fair in love, business and war and business and politics.
politics. हा.
आता ते जोडावं लागेल आपल्याला.
हम्म.
असं आहे की म्हणजे शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रामध्ये धंदा नाही करतायत, आणि राजकारणामध्ये राजकारण आणि समाजकारण हे एकाच याचे दोन हे आहेत.
हम्म. हा.
म्हणजे कुठं राजकारण संपते आणि कुठं समाजकारण संपते हे लोकांना पहिले समजे ना, कारण दोन्ही एकाच्याच बाजू होत्या.
हम्म.
परंतु आता ह्यानं काय करून टाकलं, ह्यानं राजकारण हे पूर्णपणे कॉर्पोरेट करून टाकलंय.
हम्म.
तुम्हाला काय वाटते की म्हणजे इथं हा फडणवीस राज्य करून राहिला काय मुख्यमंत्री आहे का? तुम्हाला काय वाटते तो मोदी तिकडे मुख्यमंत्री पंतप्रधान आहे का? मोदी चेहरा आहे, मोदी चेहरा आहे.
हम्म. हम्म.
ती तिकडे त्या केजरीवालना घेतला नव्हता काय चेहरा? कोण अण्णा हजारे घेतला होता एक भैताळ, तसा हे दुसरा भैताळ आहे.
अण्णा हजारे. हो. हा.
त्याने समोर त्याला ठेवला की लोकांना वाटते हा मोदी आहे ना बीवी ना बच्चा, क्या करेंगा बिचारा पैसा खाके.
हा.
त्याला समोर ठेवलं, त्याच्या मागं हा अमित शहा आहे आणि त्याच्या मागं हा अदानी आहे.
हा.
तर हे सगळं आपण समजून घ्यायला पाहिजे ना. हे न समजून घेऊन जर चाललो आहे तशाच पद्धतीने चालणार आहे.
तर जे सध्या आता खाते वाटप झालं, काय राजू खाते वाटप पाहिलं राहता येऊन राहिला नाव राव.
ते खाते वाट अहो खाते वाटप कुठं आहे?
हा.
खाते वाटप मंत्रिमंडळ झालाय, म्हणजे नवरदेव बाशिंग बांधून तयार आहेत, नवऱ्याच नाहीत ना.
हा. अरे.
अरे ज्याला खातच नाही आहे तर मग हे करणार का? त्याच्यामुळे हा नवरदेव पारावून घरी चालला आता, उद्या चालणारच आहे की नाही?
हो. हा.
हे पारावर बसेल आहेत, वाट पाहून राहिले की आता येतील, आता काही हे होईल.
हा. हा.
पण बिना नवऱ्या, नवऱ्या आलेल्याच नाहीत अजून.
हा.
नवऱ्या कुठेतरी बसून ठेवल्या मुद्दाम त्यानं, जपून ठेवल्या.
हा.
आणि मग आता हे सगळं झालं यायचं, उद्याचा गेम संपला की मग आता हे उद्या जातील, मग आरामात करतील आणि मग पाहतील की बा कोणा कितना जिसमे जितना है दम.
हा.
म्हणजे जो असं म्हणेल की बा मी इतके येणार दर वर्षाला इतके रिटर्न करील, कोणी म्हणे मी पन्नास कोटी देतो, कोणी म्हणे शंभर.
हा.
ज्यांना जो जास्त जेवढं मोठं बोली बोलाल की बा मला हे खातं द्या, मी तुम्हाला वर्षाले पाचशे कोटी देतो. अच्छा ठीक आहे, तू कितना देता बे? छे सौ. तू कितना देता बे? सात. हा चलो साले सात सौ करोड वाले को देतो. ते असे घे बाय. तुम्हाला काय वाटते की हे देशाचं, त्या खात्याचं, लोकांचं, शेतकऱ्याचं भलं करायसाठी हे बसलेले आहेत, तुम्हाला असं वाटतंय का? तुम्ही या ग- गलतफहमीत आहे का? तुम तुम्ही जर अशा याच्यात असाल ग- गफलतीत, ते गफलत डोक्यातून काढून टाका, डोकं धुवून टाका. हे त्याच्यातला विषय नाही राहिला, तो जमाना गेला. तो अ, समजा तो शेवटचा त्यातला माणूस होता, समजा विलासराव देशमुख किंवा शरद पवार सारखा. बाकीचा आता हे जे आलेले आहेत ते सगळे कॉर्पोरेट सेक्टर मधले लोक आलेले आहेत, एक लक्षात घ्या.